नशीब.
आज माझी स्ट्रॉबेरीची लागण आणि या स्ट्रॉबेरीच्या लागणीमध्ये आपल्या काही महिला आहेत आणि या महिलांनी मला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या जेव्हा प्रतिक्रिया दिल्या त्या तुम्ही समक्ष ऐका.
हा हा
ताई बोला, तुमचं नाव काय आणि गाव कोणतं?
हा हा बोलते. माझं मंगल नाव आहे, मंगल चंद्रकांत बेलोशे.
हं.
लग्न झाल्यास पहिल्यांदाच पैसे मिळालेत लाडक्या बहिणीचं, मुख्यमंत्र्यांचं.
होय ना?
काय त्यांचं नाव आहे?
मुख श- आपले अ, एकनाथ शिंदे साहेब,
हा, एकनाथ शिंदे साहेबांचा अं, त्यांच्या अं, मदतीमुळं आम्हाला बहिणीच्या ह्यानं मिळालेत पैसे.
आपलं फडणवीस सरकार आणि आपले देवेंद्र फडणवीस यांची कामगिरी कशी वाटते तुम्हाला?
खूप चांगली झाली.
होय ना?
हा, आनंद.
किती आनंद झाला आणि कसे वापरता तुम्ही हे पैसे तुमच्या घरात?
आम्ही आपले म्हणजे जराशी घरात लागतील मदतीला तसं करतो या.
होय ना?
हा, वापरतो.
पहिल्यांदा भेटलेत, किती भरपूर आनंदी आहात.
पहिल्यांदा भेटले, आनंद झाला.
होय ना?
हा, जन्मजन्म कधी मिळाला नव्हता.
आणि आनंदाचा शिधा भेटतो का तुम्हाला?
मिळतो मिळतो.
मिळतो ना रेशनिंगवरती?
हा, मिळतो.
बर बर. आता तुम्हाला मोफत तीन सिलेंडर सुद्धा भेटणार आहेत.
हा,
होय ना? मग मतदान आता तुम्ही कुणाला करणार?
ज्यांनी दिले त्यांना अवश्य देणार.
होय ना? <laughs> होय ना?
हा
ओके ओके, ठीक आहे. आपलं चिन्ह बघा कमळ आहे.
हा,
हा, आणि आपल्या युती सरकारला आपण यावेळेला मतदान करून बहुमताने विजयी करायचंय.
हो, भावाच्या आहे ना निमित्तानं.
हं? बघा, आपल्या सर्वसामान्य जनतेला त्यांनी आपल्याला विचारात घेतलं.
आणि हो, विचारात घेऊन आणि बहिणींना खुश केलं, तीच मदत धावली, तीच म्हणायचं ही लाख मोलाची मिळाली आपल्याला.
होय ना? होय ना?
मग आनंदाची बातमी मिळाली म्हणजे
चालेल चालेल, ठीक आहे. हा, आपले देवा भाऊ नेहमी इथून पुढे मुख्यमंत्री झाले पाहिजेत.
होणारच.
होय ना?
<laughs> मी तर चांगलंच दिलं हे आशीर्वाद.
ओके ओके.